तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आयच्या गावात घेऊ मुलाखात. तर आज आपल्या भेटीला येणार आहे बॉलिवूडचे सुपरस्टार सलमान खान.
सर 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 सलमान खानचा फोन होता.
हा?
सलमान खानला यायला जमणार नाही, त्याची गाडी बंद पडले आज ना, बस पण बंद आहेत.
काय आयला आता काय करता, लोक तर उठून उठून पळायला लागली. पण हाय, माझ्याकडे एक सेलिब्रिटी आहे. काय रे, सांगत होतास ना येता येता, अरे आज तरी ये.
याला केव्हा कार्यक्रम चालू करतील काय माहित. बसून बसून लगे नाकाशा जीव येऊन गेला.
चल, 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 या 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 या. साईड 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 साईड, ए बाजू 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 बाजू, साईड साईड, लोका साईडला.
हा ना, वाट द्या ना सर. सर वाट द्या ना.
अरे या या या. तर
अरे
तर ज्यांना मोठे मोठे देशात हिंडायला सपान आहे, पण अजून काय फिरलेले नाही ना, मला वाटत पण नाही की फिरतील असे नावाजलेले गाजलेले पालघरचे मोठे कलाकार असं त्यांना वाटत आहे, पण त्यांना कोणी नाही बोल की आम्ही हो जेमतेम बोलवलं आहे. तर जास्ती टाइम नाही होता, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
हा सर.
आता इथे बसलेल्या तमाम लोकांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अरे तमाम कुठे एकूच तर बसलाय तिथे माणूस.
तर त्याचंच नाव आहे तमाम, तमाम दलवी, तमाम दलवी.
हा हा असा का?
हो
अरे पण कार्यक्रमाला लवकर घाई करा जरा, पोटात पण गडबड आहे, खवा मडका फुटल सांगता नाही.
हो हो, चालेल चालेल. तमाम आपल्या सरांना सटकन आपलं म्हणजे सत्कार, सत्कार दे, गिफ्ट देऊन सत्कार कर, चल पटकन. सर उठा, तमाम दे, तमाम दे पटकन. सर घ्या, हात मिलो, हात मिलो.
अ?
काय रे?
अरे याला तर हात आहे.
आहे आमच्या, आहे आहे आहे.
आहे आहे ना, आहे ना.
सर सर गिफ्ट खोला ना, गिफ्ट खोला ना सर.
अरे या काय वीट?
हा सर.
हा अरे कव्हा तरी सांगतोस ना, मी बाजूला जाऊन खेळतोय, इज्जत घालवायचं धंदा.
अहो सर, ही साधी सुधी वीट नाही, खूप दुर्मिळ वीट आहे ही.
हा
मी सांगता तुम्ही ही वीट ठेवा.
सस्ती मजबूत टिकाऊ.
हा ठीक आहे, ठेवा सर.
कार्यक्रमाला सुरुवात करत असत बरा होता ना.
हो सर, करू करू. पण आज तुम्हाला मी प्रश्न विचारणार नाही, आज तुम्हाला प्रश्न विचारला बाब्या, बाब्या बेलकड.
हा मग हा बाब्या चालेल ना.
नमस्कार मंडळी, नमस्कार. हम्म? हम्म?
हम्म?
काय रे?
काय रे, मला याची मुलाखत घ्यायची आहे.
हो.
आजकाल कोण पण फेमस होतं रे. हा, तर माझा पहिला प्रश्न असा की बाबा तुमचं नाव एवढं खतरनाक कसं काय, याच्या मागचं कारण काय?
माझा कसं आहे का, आमचे तीन पिढ्यात कवा पोऱ्या आमच्या घरात जन्माला आलाच नाही ना, पहिल्यांदा मी झालो तर आमचा आजो सोडा नवाजला ओढा नवाजला का लगे नवाजता नवाजता तसाच टाकला, तेव्हा माझं नाव ठेवलाय प्रीतम नवाजा.
हा हा
<laughs> ज्या मरून देस रे, पुढचा घ्या ना, पुढचा प्रश्न घ्या ना, ती फार लफडी आहेत माझी.
हा हा तर जसं तुम्ही ऐकला, सरांची फारच लफडी आहेत. तर बाब्या दुसरा प्रश्न विचार.
सर, मी असं ऐकलंय की तुम्ही आमंत्रण नसलं तरी पण तुम्ही कुठे पण जाता, तर पोरीपुरीच्या पाचव्या पण सोडे तुम्ही, तर दिवसाला हो जाता तुम्ही.
नाही
हा
ए जाऊ नको.
नाही अरे त्या काय झाला, माझ्या मित्राचे सालीसची पोराची पाचवी होती.
हा असं.
अरे पोरणी झालेलं तेव्हा कव्हा पण सांगा अरे येन जा येन जा, बरं चल येणूच जाता, तर तेव्हा मी गेलतो, मी असा पटकन जाईन <laughs> कोणाकडे.
असा असा. हा, तर प्रश्न दुसरा, एकदा सांग पोरी समजून तुम्ही एका बायकोला डोला मारला होता आणि तिच्या नवऱ्यासनी पाड दुपटी घेताय तुमचे. हा
या खोटा आहे, खोटा आहे, या शाप खोटा आहे. त्याच्या नवऱ्यासने नाही कुठेल, त्याच्या भाऊसने ठोकला आता.
हा
पण बिचारा बरा होता, माणूस केला बरा होता, कुठं आहे तर कुठला, पण मग घरा पण नेन ठेवला.
हम्म सरांनी ठेवला.
हा हा तर तुम्ही सर तुम्ही एवढे पानसट कामा करून कसे काय फेमस झाले? तुम्हाला तर कोण नाही ओळखी.
अरे त्याचा काय हे, शाहरुख खान सांगू नको, सलमान खान सांगू नको, सुनील शेट्टी सांगू नको,
अरे मग सांगू तरी काय,
अरे मी सांगता सगळा. आता बाय टीव्हीवर यांना सगळ्यांना असं स्पेशल पाहण्यापेक्षा ना लोका सगळे माझ्यात पाहता येते, पण एकदाच.
वाह सर वाह, काय किडा आहेत तुमच्यात, म्हणजे काय कला आहे तुमच्यात, काय कला आहे. हा
पण मला नाही वाटत खरं असेल. सर थापा मारता असं वाटत यार.
खरा नाही वाटत, खरा नाही वाटत, थांब मला करूनच दाखवता. आता अमिताभ बच्चन पहा. रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं, नाम है शहंशाह भाई साहब जो है असा अमिताभ बच्चन. आता मकरंद अनासपुरे, याला काय अर्थ आहे, नुसत्या एंट्रीला दना दंड आल्या असतात आपल्या, मग <laughs> दना दंड आयला घाणी तो त्याच्या मायला त्याच्या.
हा पुरे
<laughs> आता यो सुनील शेट्टी, ए अंजलि तुम मुझे भूल जाओ ये हो नहीं सकता, और मैं तुम्हें भूल जाओ ये मैं होने दे दूंगा, ए, शक्ती दे.
सुनील शेट्टी. अरे सो सोड ना.
सर आलो आलो आणि ते मडका फुटेल नाका संसार उघड्यावर. <laughs>
आता काय उघड्यावर पडायचा राहिलाय तो, शेवटला आरडलो तोड्यातून आखा उघड्यावर पडला संसार गपचूप. <laughs>
सर गपचूप नाही, अख्याने ऐकला.
हा ए कॅमेरावाले होता कट कर कट कर, कॅमेरावाले होता कट कर कट कट
हा
काय झालं काय झालं?
कट कट कर.
कटणी होणार सर, कटणी होणार.
सर
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. पन्नास हजार लोक पाहिजे आहे टीव्हीवर तुम्हाला.
मग या बंद कसा काय करता तुम्ही? हा, इथे इज्जत घालवायची का बा?
बंद ना. यो टावेल असा टाकला का बंद ना, टावेल काढला का चालू ना.
बन चालू.
काय असेल तर आता घ्या तुमचा पुढचा.
हा चला सर, चला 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 सर.
न्याय
बाब्या सरांना पुढचा प्रश्न विचार चल.
च्या तुमच्या त्या कार्यक्रमाला बोलून इथं पंचवीस हजार संघ लोक पाहिजे आहे. ती चप्पल दे रे, चप्पल लोक हे चप्पल दे रे, चप्पल दे.
हा सर, नाही सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर.
पंचवीस हजार संघ.
ए सर, चपलीला शेण आहे तुझे.
ए, चल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब सांगा, सबस्क्राईब
सबस्क्राईब करा चॅनलला.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
माझी चप्पल नवीन घेतली ती माखवली मेली आहे. भांडणा झाले यांची मेल्यांची पण.
जाऊ नको, जाऊ नको,
माझाच बोलायचा होता ना रे.
तुझंच बोलायचं आहे ना.
बंद ना. यो टावेल असा टाकला ना का बंद.
हे ना पुढचा बोलला.
अरे.
बाब्या आपल्या सरांना पुढचा प्रश्न विचार चल चल.
इच्छा आईला तुमच्या त्या कार्यक्रमाला बोलून पंचवीस हजार संघ लोक पाहिजे होते ती हो इज्जत परत.